नमस्ते माझे सर्व प्रेक्षकांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल junnar onion एक्सपोर्टमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहे भारतीय जनता पार्टीचे आशाताई बुचके. ताई, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. ताई, आज महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीची सरकार आलेली आहे आणि देवेंद्रनाथ फडवणीस यांनी आज मुख्यमंत्रीची शपथविधी घेतलेली आहे, तर आपण काय शुभेच्छा देणार?
निश्चितपणाने देवाभाऊ आज राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत, हा आनंद गगनात मावत नाही आहे आणि एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून आज त्यांचा जो जल्लोष आपण पाहतो आहोत, त्यांच्यासोबत असणारे त्यांचे दोन्ही सहयोगी मग एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्यासोबत निश्चितपणाने महाराष्ट्र राज्याचं सरकार चालवत असताना चांगल्या पद्धतीने जुन्नर तालुक्याचा विकास कसा होईल आणि नुसता विकास म्हणजे विकासच नव्हे, ते विकासासोबत शेतकऱ्यांच्या प्रश्नांना देखील चांगल्या पद्धतीची चालना आणि पर्यटनाला देखील चांग चांगल्या पद्धतीची चालना देण्याचे काम या माध्यमातून केलं जाईल, हा विश्वास मला आहे. नवे नवे तर आत्मविश्वास आहे आणि तो परिपूर्ण केला जाईल. देवाभाऊंना जुन्नर तालुक्याच्या संपूर्ण तमाम आम जनतेच्या वतीने त्यांच्या भावी काळासाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि निश्चितपणाने त्यांच्या आयुष्यात त्यांनी जे काही लोकांना देण्याचं मनात योजलं आहे त्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत असं आई शिवाईला देखील प्रार्थना करतो.
ठीक आहे ताई, धन्यवाद.